हेच सांगेन की प्रेक्षकांची जी पसंती मिळते, प्रेक्षक एवढ्या वेळ थांबले होते आणि आता नवीन सीझन आलाय, सो नवीन नवीन सरप्राईजेस आहेत. पहिल्या एपिसोडमध्ये तुम्हाला थोडी काय म्हणतो त्याला, थोडं कळलंच असेल की आपल्याला सरप्राईज मिळणार आहेत, नवीन कॉम्बिनेशन्स बघायला मिळणार आहेत, नवीन चेहरे बघायला मिळणार आहेत, नवीन एनर्जी असणार आहे, विनोदाचा नवीन प्रकार सुद्धा असणार आहे आणि नवीन कोलॅबरेशन सुद्धा असणार आहेत. सो हे बघत राहा, कारण नवीन सीझन खूप कमालीचा असणार आहे.
वेगळेपण म्हणजे आत्ता प्रवास चालू झालाय. ठरवून काय होत नाही, म्हणजे त्या प्रवासात काहीतरी नवीन कॅरेक्टर्स, नवीन शब्द, नवीन वाक्य, नवीन घटना, नवीन किस्से सापडत जातील आणि ते एकदा सापडले की त्याच्यामध्ये आम्ही आमचे शब्द आमच्या मनाप्रमाणे नाचू, खेळवू आणि त्याचा आनंद तुम्हाला घेता येईल अशी आशा बाळगू.
ऑफस्क्रीन तयारी होते म्हणजे ऑफस्क्रीन तयारीची सुरुवात एक तासाच्या झोपेने होते. पहिले आम्ही झोपतो शांतपणे, पण खरंच ऑफस्क्रीन आम्ही लोकांना हसवत असतो, लोकांचंही प्रेम आहे आमच्यावरचं. पण ऑफस्क्रीन त्यासाठी पहिली सुरुवात रायटर्स मिटिंगने होते. जे तुम्ही 6 स्किट समोर बघता त्यासाठी 12 विषय काढलेले असतात, त्यातले 6 स्क्रॅप होतात, 6 उरतात, मग त्याच्यावरती रायटिंग केलं जातं, मग त्याची OPD होते, मग सरांसमोर वाचन होतं, त्या वाचनात प्रत्येकाला कॅरेक्टर्स मिळतात, मग त्याचं टेक्निकल होतं आणि मग एक स्किट तुमच्यासमोर परफॉर्म होतं.
कधी कधी ऐन टायमाला स्किट स्क्रॅप पण होतं आणि शूटिंगच्या दिवशी नवीन स्किट प्रेझेंट म्हणजे बसवलं जातं आणि ते 1-2 तासामध्ये परफॉर्म करणारे सगळे मातब्बर लोक आहेत तिथे, त्यांनी ते असं पण होतं.
सो
आणि स्किटच्या वेळी तू बोललीस रिहर्सलच्या वेळी काय धमाल वगैरे होते, तर <clears throat> Arun Kadam आणि प्रभाकर मोरे हे जर तुमच्यासोबत दादा आहेत, दोन लेजंड जर तुमच्यासोबत असतील तर तुम्हाला रिहर्सलला मजा येते,
म्हणजे रिलॅक्सेशनसाठी तुम्हाला कुठे दुसरीकडे जायची गरज नाही.
दुसरीकडे जायची गरज नाही. म्हणजे सुरुवातीपासून जे काही फंबल पडायला सुरुवात होते ती <laughs> शेवटपर्यंत असते.
कधी कधी मेन स्क्रिप्ट बाजूलाच असतं, फक्त अरुण कदम आणि प्रभाकर मोरे असतात.
हा, यांचं चालू असतं.
कारण ते खूप काय म्हणतो त्यांना आपण, ते सिनियर आहेत पण ते सर्वात लहान आहेत असं मी सांगेन. लहान मुलाच्या वर्तन आहेत ही दोन माणसं, कारण ते चुकले तरी हसायला येतं आणि ते एखादी गोष्ट अशी सजेस्ट करतात. म्हणजे आता लंडनवरून आम्ही आलोय, त्या दोघांनी लंडनचा ॲक्सेंट पकडलाय. सो आता तुम्हाला कळेलच की तो लंडनचा ॲक्सेंट <laughs> म्हणजे कदाचित लंडनवाल्यांना पण तो जमणार नाही, एवढा त्यांनी पकडलाय.
आणि म्हणजे अरुण कदम दादांचं सांगायला म्हणजे मगाशी पण मी एका ठिकाणी बोललो की आम्ही जे स्किटमध्ये मांडतो हे ऍक्च्युली म्हणजे आम्ही तरी मांडतो ते ना खरंच घडलेलं असतं, ते काय किस्से बिस्से नसतात. माझं ग्रामसभेमध्ये कॅरेक्टर आहे चिकू, ते मला खरंच कुचा म्हणाले एकदा, म्हणून ते आम्ही कुचा वापरतो. ते बऱ्याच वेळा एक नावं इकडे तिकडे करतात, म्हणजे रसिकाला कधी कधी सारिका बोलतात, कुणाला काही काही बोलतात, ते कधी कधी स्वतःचं नाव पण कधी कधी एक दोनदा वेगळं घेतलंय त्यांनी. सो असं ते काही ना काही करतात, त्याच्यातनं गंमत घडते, विनोद होतो, मजा येते.
विदेश दौऱ्यात प्रेक्षकांचा प्रतिसाद खूप छान होता आम्हाला, कारण हास्य जत्रा आणि प्रेक्षक यांच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे इमोशन्स. सो लोक खूप इमोशनली अटॅच आहेत हास्य जत्रेला आणि तिथेही लोक आम्हाला अशी भेटायची की आम्ही त्यांच्या घरातले आहोत आणि लोक थांबली आहेत तिकडे की आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्ही जी कॅरेक्टर परफॉर्म करतात आणि तुम्ही कसे आहात. आणि सर्वात म्हणजे खूप प्रेम देतात लोक, म्हणजे जेवढं प्रेम महाराष्ट्रात मिळतं तेवढंच विदेशात पण मिळतं.
कुणाचं म्हणजे?
हास्य जत्रामधलं की आमचं? तुला हास्य जत्रामधलं कुठलं कॅरेक्टर?
मला श्यामदादाचं ते काय जाका काय तिचं हा शुगर डॅडीचं ते कॅरेक्टर ना, फिरोज खान यांची मिमिक्री होते, ते मला प्रचंड आवडतं.
शुगर डॅडी.
ते आलं की मला मजा येते, माणूसच आवडतो मला श्यामदादा. कमाल कमाल.
मला अरुण कदम करतील ते सगळी कॅरेक्टर आवडतात, कारण ते करतात,
मला अरुण कदम हे कॅरेक्टरच आवडतं. <laughs>
कारण त्यांचं कॅरेक्टर रिडिंग मध्ये एक असतं, ओपीडीला एक असतं, विंगेत एक असतं आणि स्टेजवर एक असतं.
हा हा
त्यामुळे तो माणूस म्हणजे अल्टिमेट आहे. सो ते करतील त्याच्या सगळ्यांना मला हसायला येतं. अरुण कदमांचं <laughs> ते ना रिॲक्ट होतात ना, रिॲक्ट म्हणजे आपण रिॲक्ट व्हायला शब्द वापरतो, ऍक्शन्स वापरतो, ते फक्त एवढंच करतात.
नाही,
सो खूप आवडतं.
एवढंच करता, कशाला आम्हाला नाही तेवढं, ते कमाल करतात. Thank you thank you thank you thank you.
Thank you, thank you.
नमस्कार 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 रसिक हो, प्रेक्षक हो, नमस्कार. तर मी चिन्मय सौमित्र काशीकर म्हणजे तुमचा लाडका पत्रकार ची सौका तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे cinesrushtii. तर आज मी तुमच्यासमोर हा माझं मुखकमल घेऊन येण्याचं कारण म्हणजे लवकरच आपला आवडता शो म्हणजे maharashtrachi hasya jatra हा सोमवार ते बुधवार रात्री 9:30 वाजता sony marathiवर सुरू होतोय. म्हणजे मला वाटतं 2 डिसेंबरपासून तो सुरू झाला आहे. जर तुम्ही सबस्क्रिप्शन घेतलं नसेल, TV लावला नसेल तर लावा. 9:30ला बसायचं, 10:30ला उठायचं. त्याच्यामध्ये चॅनल बदलायचं नाही, शो बदलायचा नाही. बदललात माझीशी गाठ आहे. बा.
दादूस, maharashtrachi hasya jatra आता येतंय आठवड्यातून 3 वेळा. कॉमेडीची हॅट्रिक बघायला विसरू नका. मिनी आयलो.